नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
मौजमजा करण्यासाठी मोटरसायकल चोरणारा चोरटा तोफखाना पोलीस स्टेशनकडून जेरबंद. चोरीच्या 1,09,500 रुपये किमतीच्या 3 मोटरसायकल जप्त. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकलच्या चोरीचे प्रमाण वाढत असल्याने तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे यांनी रेकॉर्डवरील आरोपी चेक करून त्यांच्याकडे तपास करून मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी कसून प्रयत्न करावा असा आदेश दिल्याने आदेशाप्रमाणे पोलीस स्टेशन नेमणुकीचे police head constable Ahmad Inamdar, Bhanudas Khedkar, Wasim Khan Pathan, Sumit Gawali हे पेट्रोलिंग फिरत असताना रेकॉर्डवरील सराईत मोटरसायकल चोर विनोद उर्फ पांड्या बाळकडू सरकाले, वय 30 वर्ष, माळीवाडा, तालुका जिल्हा अहिल्यानगर हा तारकपूरने मिस्किनमळा रोडवर संशयितरित्या मोटरसायकलवर फिरत असताना मिळून आल्याने त्यास थांबवून त्यास त्याच्याकडे मोटरसायकलच्या कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्याने काही समाधानकारक उत्तर न दिल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने अहिल्यानगर शहरातून 3 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली देऊन खालीलप्रमाणे मोटरसायकल काढून दिल्याने त्या गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आले आहेत. 60 रुपये किमतीची रंगाची हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल MH 16 DJ 8593 असा असलेली जुनी वाहन किंमत 4500 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची काळ्या रंगाची करिझमा आर मोसा तिची रती नंबर MH 16 AX 5505 असा असलेली जुनी वाहन किंमत 45,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची काळ्या व निळ्या रंगाची Splendor pro motorcycle number MH 16 BL 3945 जुनी वाहन किंमत असा एकूण 1,00,500 रुपये किमतीच्या तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री राकेश ओला, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती, नगर शहर विभाग यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे, तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांचे पथकातील पोलीस उपनिरीक्षक श्री शैलेश पाटील, police head constable Ahmad Inamdar, Bhanudas Khedkar, Wasim Khan Pathan, Sumit Gawali, सर्व मेम तोफखाना पोलीस स्टेशन अहमदनगर यांनी केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.